बेलापूर तालुक्यातील सर्वात मोठ्या बेलापूर ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदावर जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे नेतृत्वाखालील तसेच जिल्हा परिषद सदस्य शरद नवले व बाजार समितीचे माजी उपसभापती अभिषेक खंडागळे यांच्या मार्गदर्शनाखाली गावकरी मंडळाचे चंद्रकांत नवले आबा यांची बिनविरोध निवड झाली. गावकरी मंडळांनी सरपंच पद राखीव असल्याने समाजातील अन्य घटकांना प्रतिनिधित्व देण्याच्या दृष्टीने उपसरपंच पदावर सर्व समाज घटकांना संधी देण्याचे धोरण अवलंबविले. त्यानुसार श्री चंद्रकांत नवले यांना उपसरपंच पदाची संधी देण्यात आली. सरपंच मीना साळवी यांचे अध्यक्षखाली व ग्राम पंचायत अधिकारी निलेश लहारे यांचे उपस्थितीत झालेल्या बैठकीस अभिषेक खंडागळे, स्वाती अमोलिक, भरत साळुंके आदी सदस्य उपस्थित होते. उपसरपंच पदासाठी श्री नवले यांच्या एकमेव अर्ज दाखल झाला. त्यावर सूचक म्हणून अभिषेक खंडागळे हे होते. त्यामुळे चंद्रकांत नवले यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. सरपंच मीना साळवी यांचे निवडीप्रमाणेच ही देखील निवड बिनविरोध झाल्याने शरद नवले, अभिषेक खंडागळे, प्रफुल्ल डावरे प्रणित गावकरी मंडळाने ग्रामपंचायतीत निर्विवाद राजकीय वर्चस्व सिद्ध केल्याने मानले जाते. निवडीनंतर आभार सभेत जिल्हा परिषद सदस्य शरद नवले, बाजार समितीचे माजी उपसभापती अभिषेक खंडागळे, प्रफुल्ल डावरे, स्वाती अमोलिक, शांतीलाल हिरण, मोहसिन सय्यद यांनी मनोगत व्यक्त केले. शरद नवले म्हणाले की पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सौ. शालिनीताई विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांचे नेतृत्वाखाली ग्रामपंचायत माध्यमातून गावाचा विकास करण्याचा प्रयत्न होत आहे. गावकरी मंडळांनी सर्व समाज घटकांना संधी देण्याची शपथपूर्ती केली आहे. याप्रसंगी कंजी सेट्टाक, जिल्हा परिषद सदस्य शरद नवले, जालिंदर कुहे, राष्ट्रवादीचे सरचिटणीस अरुण पाटील नाईक, रणजित श्री गोड, भाऊसाहेब कुडाळ, भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक सेल उपाध्यक्ष वरिष्ठ पत्रकार विष्णुपंत डावरे, पुरुषोत्तम भराटे, सुधाकर तात्या, शांतीलाल हिरण, प्रशांत लड्डा, सुभाष अमोलिक, ॲड. अरविंद साळवी, रावसाहेब अमोलिक, अनवर सय्यद, शफीक बागवान, मोहसिन सय्यद, प्रभात कुहे, अभिषेक नवले, दिलीप दायम, श्रीहरी बाराहाते, दत्तात्रय नवले, सचिन अमोलिक, भैया शेख, बंटी शेलार, भाऊसाहेब तेलोरे, निसार बागवान, अशोक दुधाळ, शाहरुख शेख, द्वारकानाथ नवले, गोपीदानी, राजगुडे, अजीज शेख, महेश कुहे, रफिक शेख, सुभाष अमोलिक, बाबुराव पवार, शहानवाज सय्यद, विशाल आंबेकर, जाकीर शेख, रफिक शेख, अशोक वहाडणे, दादासाहेब भुताळ, गणेश राशीनकर, विनायक जगताप, गोकुळ कुताळ, श्याम गायकवाड, शशिकांत नवले, दीपक गायकवाड, संजय गंगा तिरवे, निसार आतार, अनिल नवले, भरत नवले, शफीक आतार, राजेंद्र नवले, भरत नवले, दीपक प्रधान, पंढरीनाथ गाढे, शुभ नवले, अशोक दुधाळ, रमेश लगे, पप्पू मांजरे, बाळासाहेब शेलार, राहुल गायकवाड आदी प्रमुखासह गावकरी मंडळाचे कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MSS news साठी एजाज सय्यद, बेलापूर शहर.
प्रियंकाताईंचा सत्कार करायचा. रणजित काका, हाजी साहेब आणि अरुण पाटील यांना विनंती करतो, त्यांनी आबांचा सत्कार करायचा. या. या इकडे. पाटील. या.